नमस्कार, मी ओमप्रकाश उडान. आपण पाहतात वास्तव न्यूज मराठी. धुळे सोलापूर महामार्गावरून एक भीषण आगीची घटना जी आहे ती समोर येत आहे. धुळे सोलापूर महामार्गावर कारला अचानकच आग लागली. यामध्ये 4 जण थोडक्यात बचावले. वडीगोद्री टी पॉईंट येथील पुलावर सदरील घटना घडली आहे. बीडहून छत्रपती संभाजीनगरकडे भरधाव वेगात जात असलेल्या स्विफ्ट डिझायर कारला अचानकच आग लागल्याची घटना आज 20 फेब्रुवारी शुक्रवार रोजी दुपारच्या सुमारास धुळे सोलापूर महामार्गावरील वडीगोद्री टी पॉईंट येथील पुलावर घडली. सुदैवाने गाडीतील 4 प्रवाशांनी प्रसंगावधान राखत वेळीच बाहेर पडल्याने मोठी जीवितहानी टळली. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित स्विफ्ट डिझायर कार बीड येथून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने जात होती. दुपारच्या सुमारास वडीगोद्री टी पॉईंटवरील पुलावर पोहोचताच कारच्या इंजिन भागातून अचानकच धूर निघू लागलाय आणि काही क्षणातच वाहनाने पेट घेतलाय. या आगीची घटना लक्षात येताच चालकासह गाडीतील चारही जणांनी तातडीने वाहनाबाहेर पडत स्वतःचा जीव वाचवलाय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. दरम्यान काही काळ महामार्गावरील वाहतूक सावधगिरीने सुरू ठेवण्यात आली होती. यामध्ये वाहनाचे मोठे नुकसान झाले असून आग लागण्यामागील नेमके कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट आहे. कालही घनसावंगी तालुक्यातील जोगलादेवी ते जोगलादेवी फाटा येथेही दुचाकीला आग लागल्याची घटना घडली होती. दरम्यान या घटनेमुळे धुळे सोलापूर महामार्गावरील प्रवासी तसेच वडीगोद्री परिसरामध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु चालकासह वाहनामध्ये बसलेल्यांनी वेळेवर घेतलेल्या निर्णयामुळं मोठा अनर्थ टळल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. अशाच वेगवेगळ्या ताज्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व फॉलोही करा.